स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण cp Mumbai ground संदर्भात अपडेट बघणार आहोत. तर मित्रांनो, तुमचे ग्राउंड कधीपासून सुरुवात होणार आहे, तर ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं पोलीस भरती, मुंबईतील जी पोलीस भरती आहे ती पंधरा जुलैपासून सुरू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघू शकता इथं पंधरा जुलैपासून तर इथं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. बघा, तर ही आताची टॉप न्यूज आलेली आहे मित्रांनो, सर्वात मोठी बिग अपडेट. सर्वांना प्रश्न पडला की cp मुंबईची हॉल तिकीट कधी येणार आहे, काय येणार आहे. तर मित्रांनो दहा दहा एक तारखेपासून तुमचे हॉल तिकीट पण यायला सुरुवात होऊन जाईल आणि पंधरा तारखेपासून तुमची मुंबईतील पोलीस भरती प्रक्रिया सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो सर्वात मोठी ही न्यूज आहे, बिग अपडेट आहे. तर मित्रांनो बघा, पोलीस भरती संदर्भात अशा नवनवीन अपडेट ही माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुम्हाला भेटत असते. भरपूर ठिकाणचा आता कट ऑफ पण कमी लागलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की भरपूर ठिकाणची सात जुलैला तुमची आता परीक्षा आहे. मीरा भाईंदर वगैरे भरपूर अशा काही अपडेटी आहेत. मीरा भाईंदर झाले, जालना वगैरे असे भरपूर जिल्ह्यांचे आता सात एकाच दिवशी तुमची परीक्षा होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, एकाच दिवशी तुमची लेखी परीक्षा होणार आहे आणि भरपूर ठिकाणी ही परीक्षा सात जुलैपासून आता सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो मुंबईचा जो ग्राउंड आहे, cp मुंबईचा ग्राउंड, तर तीन ठिकाणी हे ग्राउंड तयार करण्यात आलेलं आहे cp मुंबईचा. तर मित्रांनो तिन्ही ठिकाणी चांगल्या पद्धतीने ग्राउंड करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता हॉल तिकीटची प्रोसेस लवकरात लवकर सुरू होणार आहे आणि हॉल तिकीट लवकरात लवकर तुमचे हॉल तिकीट येणार आहेत. त्यामुळे तुमची तयारी आता चांगली असू द्या मित्रांनो. तुमची ग्राउंडची तयारी चांगली असेल तर तुम्ही पेपरला बसू शकता. ठीक आहे, त्यामुळे बघू शकता की तुमचं ग्राउंड आता जास्त टफ करा मित्रांनो. ग्राउंड ग्राउंडवर तुमचं पेपर हे होऊ शकतो. ठीक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त आता ग्राउंडची पण प्रॅक्टिस करा आणि थोडी तब्येतीची पण काळजी घ्या मित्रांनो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशा नवनवीन अपडेटी माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो.